जगभरात कोरोना अपडेट बघूया. जगभरातील कोरोनाबाधितांचा आकडा बत्तीस लाखांच्या पुढे गेलाय. मागल्या चोवीस तासांमध्ये पंच्याऐंशी हजार नऊशे साठ नवीन कोरोनाबाधितांची भर पडली आहे, तर पाच हजार आठशे जणांचा मृत्यू झालाय. जगात कोरोनाचा सर्वाधिक फटका अमेरिकेला बसलाय. जगात जवळपास एक तृतीयांश मृत्यू एकट्या अमेरिकेत झालेले आहेत. त्रेसष्ट हजारांपेक्षा जास्त जणांचा मृत्यू तर दहा लाखांपेक्षा अधिक जणांना संसर्ग झालेला आहे. यानंतर बघूयात महाराष्ट्र दिनासंबंधीच्या Batmya. आज महाराष्ट्र राज्याचा साठावा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या हुतात्म्यांना मुख्यमंत्र्यांनी अभिवादन केलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज हुतात्मा चौक येथे स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. यावेळेला मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर, मुख्य सचिव अजय मेहता आणि वरिष्ठ शासकीय पोलीस अधिकारी उपस्थित होते. पुण्यात सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ध्वजारोहण करून महाराष्ट्र दिन साजरा केला. नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांनी ध्वजारोहण करून महाराष्ट्र दिन साजरा केला, तर ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. काही निवडक अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी ध्वजारोहण केलं. हे चार दृश्य आपण बघतोय. मुंबई, पुणे, नांदेड आणि ठाणे या ठिकाणची ही दृश्य आहेत. मुंबईमध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. पहिल्यांदा हुतात्मा स्मारकाला त्यांनी अभिवादन केलं. पुण्यामध्ये पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. नांदेडचे पालकमंत्री अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं नांदेडमध्ये. तर ठाण्यामध्ये ठाण्याचे पालकमंत्री आणि यांनी सुद्धा महाराष्ट्र दिन साजरा केलेला आहे. त्यामुळे राज्यभरात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर साध्या पद्धतीनं आणि मोजक्याच लोकांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र दिन साजरा केला जातोय. यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.